आठवडाभरापासूनच्या परतीच्या पावसामुळे परिपक्व झालेल्या भातशेतीचं प्रचंड नुकसान झालंय. पावसामुळे हातातोंडाशी आलेली भातशेती जमीनदोस्त होऊन पाणी भातशेतीत राहिल्यानं तसेच भाताची आडवे पाण्यात राहिल्यामुळे शेतीतील भात पिकाला कोंब फुटलेत. मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे भातशेतीचं अतोनात नुकसान झालंय. कापणीच्या वेळी आलेल्या पावसामुळे पूर्ण भातशेती पाण्याखाली गेली आहे. परिणामी शेतकऱ्यांचे मोठं नुकसान झालंय. गेल्या आठवडाभरापासून सातत्यानं परतीचा पाऊस पडतोय. त्यामुळे अनेक ठिकाणी कापणी केलेली भाताची आडवे पाण्याखालीच आहे. शेतकऱ्यांच्या भातशेतीत पावसाचं पाणी साचून राहिल्यामुळे शेतीचं नुकसान झालंय. कापणीच्या प्रतीक्षेत असलेल्या भात शेतीत पाणी साचून राहिल्यामुळे जमीनदोस्त झालेलं भात पीक कुजण्याची शक्यता आहे. ओल्या दुष्काळाला शेतकऱ्यांना सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण आहे. महसूल आणि कृषी खात्यासह संबंधित विमा कंपनीनं याची दखल घेऊन या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करावेत आणि शेतकऱ्यांना योग्य भरपाई देण्याबाबत कार्यवाही करावी, अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे. अनेक शेतकऱ्यांनी सोसायटीचं कर्ज काढून बी बियाणं आणि खत खरेदी करून भातशेती केली होती, परंतु अवकाळी पावसाने त्यांच्या तोंडाशी आलेला घास हिरावून घेतलाय. सरकारनं कोणतेही निकष न लावता प्रत्यक्ष पाहणी करून सर्व शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी शेतकऱ्यांकडून होते. केवळ पंचनामे करून मदतीचं आश्वासन न देता प्रत्यक्षात आर्थिक मदत वेळेत मिळावी, तातडीनं कार्यवाही करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी अपेक्षा शेतकऱ्यांमधून व्यक्त केली जाते आहे. दरम्यान नुकसानीची भरपाईची पाहणी सुरू केली आहे. तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांच्या संयुक्तरित्या पंचनामे होणार असल्याची माहिती तालुका कृषी अधिकारी गोरखनाथ गोरे यांनी दिली आहे.